तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की काल अर्थातच 25 मार्च 2025 रोजी सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेच्या जे काही कार्पेट एरिया असेल किंवा या योजनेच्या काही जे काही किमती असतील त्या किमतीच्या विरोधात याच सिडकोच्या लॉटरीतील विजेत्यांनी कुठेतरी एल्गार पुकारलेला आपण पाहिलेला आहे. त्याच्या विरोधामध्ये मानवी साखळी बनवल्याचं आपण काल वृत्त पाहिलेलं आहे आणि ते वेगवेगळ्या चॅनलवरती झळकलेलं आहे, वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये त्याचे अपडेट आलेले आहेत. आणि म्हणून कुठेतरी आता नेमका हा सगळं एल्गार झाल्याच्या नंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे हा अनेकांच्या मनात प्रश्न आहे. खरंच किमती कमी होतील का किंवा ह्याचा काही परिणाम होईल का सिडकोच्या प्रशासनावरती किंवा इतर ज्या काही पुढे सोडती येणार आहे त्याच्यावरती काही परिणाम होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याशिवाय अतिशय महत्त्वाचं भाष्य नवी मुंबईचे मनसे शहराध्यक्ष श्री गजाननजी काळे यांनी केलेलं आहे आणि ते म्हणजे त्यांनी mhada आणि सिडकोमध्ये कंपॅरिझन सुद्धा केलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं पाहणार आहोत की ही जे काही सिडकोची लॉटरी आहे, जे काही माझे पसंतीची सिडकोची घरी योजना आहे ती योजना आणि म्हाडाच्या द्वारे राबवण्यात गेलेली योजना ह्याच्यात काय फरक आहे आणि खरंच सिडकोची घरे ही म्हाडापेक्षा महाग आहेत का किंवा अफोर्डेबल आहेत का हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. मित्रांनो, जो काही एल्गार झालेला आहे, जो काही मानवी साखळी पुकारली होती त्याच्यामध्ये हजारो विजेते किंवा हजारो अर्जदार हे त्यामध्ये सहभागी झालेले होते आणि त्यांनी शांततामय मार्गाने आपली निदर्शनं केलं किंवा आपला जो काही विरोध असेल, आपलं जे काही म्हणणं असेल ते cidco प्रशासनाकडे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता नेमकं याच्यावर काय रिप्लाय येईल याची मी खरंच वाट बघत होतो, पण अजूनपर्यंत याच्यावरती काही जसा पाहिजे तसा रिप्लाय आलेला नाही आहे. पण लवकरच सिडकोकडून याच्यावरती रिप्लाय दिला जाणार आहे असंही मला समजलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही सिडकोच्या किमती आहेत, जे काही कार्पेट एरियावरून खूप वाद निर्माण झालेला आहे, तो वाद निर्माण होणं सुद्धा साहजिक आहे, कारण तशा प्रकारच्या घटना सुद्धा कुठेतरी घडत असताना दिसून येत आहे. या मोर्चामध्ये आपण पाहिले की वेगवेगळ्या विजेत्यांनी, वेगवेगळ्या ग्राहकांनी आपलं मत मांडलेलं आहे, आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
सर्व बँकांच्या मध्ये चौकशी केली, आम्हाला 20 लाखाच्या पुढे कोणी घर कर्ज देऊ शकत नाही. तर आम्ही 75 लाख किंवा 50 लाख आम्ही सिडकोचे पैसे भरायचे कसे? काय आम्हाला मुकेश अंबानीकडनं लोन घेऊन त्यालाच व्याज द्यायचं आहे. हा देश भांडवलशाहीकडे चाललेला आहे. त्यामुळं मराठी माणसांनी जागे होऊन आत्ता आत्ता नाही तर कधीच तुमचा आवाज दाबला जाणार.
आणि म्हणून कुठेतरी त्यांच्या भावनांचा कुठेतरी आदर करणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. आणि म्हणून कुठेतरी सरकारी यंत्रणा म्हणून सिडकोने या प्रकरणात लक्ष घालावं आणि या किमती कमी कराव्यात असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. आता नेमकं एवढं करून सुद्धा किमती कमी होतील का हा एक प्रश्न आहे. आता नेमकं ह्याच्या संदर्भात जे काही चर्चा केली जाईल, जो कोणी गृहनिर्माण विभाग असेल किंवा नगर विकास विभाग असेल, ज्या विभागाकडून या किमती ठरवल्या जातात त्याची सिडकोची चर्चा होईल आणि त्याच्यानंतर पुढील निर्णय घेतला जाऊ शकतो. पण सध्या तरी अजून तरी याच्या संदर्भात कुठलंच भाष्य सिडकोने केलेलं नाहीये.
पुढील लॉटरीमध्ये सुद्धा या घरांची किमती कमी होतील का अशी शक्यता मला तरी वाटत नाही की खूप मोठा जास्त फरक पडेल. थोड्याफार किमती कमी होऊ शकतात, पण खूप मोठ्या प्रमाणात होतील असं तरी अद्यापही वाटत नाही. खरंच मग याच्यामुळं लोक सिडकोची घरे घेतील का हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. इथेच मित्रांनो, जर समजा विजेत्यांनी कार्पेट एरियाला धरून जर दबाव टाकला, कार्पेट एरियामध्ये तफावत आहे, कार्पेट एरिया जो पूर्वी दिला होता आणि आता दिला होता, असं कुठेतरी सिडकोने सांगितलं की हा आम्ही जो काही दिलेला कार्पेट एरिया होता तो आमचा होता, आता जो काही दिला तो रेरा कार्पेट एरिया होता. तसं तर नियमानं त्यांनी रेरा कार्पेट एरियाच मेन्शन करणं आवश्यक होतं. जो म्हाडाकडून नियम फॉलो केला जातो तो सिडकोकडून का केला जात नाही हाही सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. कारण म्हाडाने आतापर्यंत मागच्या मुंबईच्या लॉटरीमध्ये म्हाडाने जे काही कार्पेट एरिया दिला होता तो त्यांचाच एरिया दिला होता, पण तो महारेरापेक्षा सुद्धा कमी एरिया होता, कारण म्हाडामध्ये बाल्कनीचा एरिया हा कार्पेट एरियात पकडला जात नाही, पण इथे मात्र बाल्कनीचा समावेश केला गेला होता आणि म्हणून हा वाद निर्माण झालेला आहे. याच्यामध्ये नवी मुंबईचे मनसेचे शहराध्यक्ष गजाननजी काळे एक अतिशय महत्त्वाचं वाक्य ते बोलले, काल मी ऐकत होतो त्यांचं हे. तर त्यांनी एक सांगितलं की कुर्ल्यामध्ये मुंबईसारख्या मध्यवर्ती ठिकाणी, कुर्ल्यासारख्या ठिकाणी 500 चौरस फुटाचं घर हे 50 लाखात mhada देऊ शकते, तिथेच cidco 300 चौरस फुटाचं घर 80-80 लाखाला विकत आहे. मग ही तफावत का, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्यांनी तिथे उपस्थित केलेला आहे. बाकी कार्यक्रमात आपण बोललेलं आहे, कार्यक्रम आपण पाहिलेला आहे, त्याचे व्ह्यूज पाहिलेले आहेत, त्याचे रिप्लाय पाहिलेले आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी जो काही उपस्थित केला की का एवढा फरक का आहे, आणि हाच आपला चर्चेचा मुद्दा आहे मित्रांनो की mhada आणि सिडकोमध्ये एवढी तफावत काय. जर cidco ही शासकीय संस्था आहे, गव्हर्नमेंट बॉडी आहे, mhada गव्हर्नमेंट बॉडी आहे, दोघंही नगर विकास विभागांतर्गत काम करत असतील तर मग दोन्हीमध्ये एवढी तफावत का आहे, हा एक खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यांनी साधं उदाहरण दिलं की कुर्ल्याचं, की मागील 2023-24च्या लॉटरीमध्ये कुर्ल्या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की 50-50 लाखामध्ये 1 BHKचं घर, 50 लाख पण नाही, त्याहीपेक्षा कमी का म्हणजे कमी झालं होती त्याची किंमत. म्हणजे मागची जी काही लॉटरी झाली होती 2024ची त्याच्यामध्ये 20% सर्वसमावेश अंतर्गत किंवा खाजगी विकासकांची विकास नियंत्रण नियमावली अंतर्गत जी काही घरे उपलब्ध केली होती त्या घरांची किमती बऱ्यापैकी जास्त होत्या. पण ज्यावेळेस त्याच्यावरती जनतेने आवाज उठवला, ज्यावेळेस म्हाडाकडे विचारणा केली, ज्यावेळेस सर्वसामान्यांनी आपल्या भावना म्हाडापुढे व्यक्त केल्या, तेव्हा मात्र त्या भावनांचा आदर करून म्हाडाने त्या किमतीमध्ये म्हणजे LIG EWSच्या किमतीमध्ये 25% कपात केली होती, LIGच्या किमतीमध्ये 20% कपात केली होती, MIGच्या किमतीमध्ये 15% कपात केली होती आणि HIGच्या किमतीमध्ये 10% कपात केली होती. आणि त्याचा खूप मोठा फायदा हा अर्जदारांना सुद्धा झाला आणि म्हाडाला सुद्धा झाला, कारण ज्या अर्थी किमती कमी केल्या त्या अर्थी ती स्वस्तामध्ये घरे पडली होती. म्हणजे ज्या घराची किंमत 50 लाख होती LIGच्या, ती घरं डायरेक्ट 40 लाखावरती येऊन ठेपलेली होती. म्हणजे 10 लाखाची कम, म्हणजे 10 लाख रुपये कमी केले. आणि ज्या ठिकाणी 38, 29, 39 लाख जी काही किंमत होती, 41, 42 लाख किंमत होती कुर्ल्यातील घरांची, त्याची किंमत डायरेक्ट 29 लाखवरती आली होती. आणि त्यावेळेस मी हा व्हिडिओ बनवला होता की 29 लाखात कुर्ल्यात प्रशस्त 1 BHK, म्हणजे त्यावेळेस तो व्हिडिओसुद्धा आम्ही अपलोड केला होता, त्याच्यावर आम्ही त्याच्या संदर्भात माहितीसुद्धा दिलेली होती.
आणि जर कुर्ल्यासारख्या ठिकाणी 29 लाखामध्ये mhada जर घर देऊ शकते, 30 लाखामध्ये जर घर देऊ शकते, तर cidco का देऊ शकत नाही? हा खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आणि खरंच याच्यावरती सिडकोने विचार करणं आवश्यक आहे. आपण काही बाबतीत आपण विचार करू की सिडकोला जमीन हस्तांतरण करावी लागते, त्यांना जमीन हस्तांतरित करून ती डेव्हलप करावी लागते. हाही जरी मुद्दा घेतला तरी एवढी मोठी तफावत असू शकते का की mhada जर 40-40 लाखाला देत असेल तर cidco डबल दुप्पट किमतीमध्ये आणि तोही कार्पेट एरियामध्ये सुद्धा एवढं फरक आहे, तर हे मात्र कुठेतरी कुणालाही न पटण्यासारखं आहे. इथेच मागील सिडकोच्या मागील म्हाडाच्या लॉटरीमध्ये आपण पाहिलेलं आहे की कार्पेट एरियासुद्धा सिडकोने, आता समजा आपण एक उदाहरण घेऊया, विक्रोळी या ठिकाणी 474 स्कीम कोड क्रमांकांतर्गत 585 कार्पेट एरियाची घरे 67 लाखाला उपलब्ध केलेली होती, जी 2 BHK स्वरूपाची होती. 585 कार्पेट एरिया त्यांनी दिलेला होता. आता महत्त्वाचं मित्रांनो, म्हाडाने जो काही जाहिरातीमध्ये एरिया दिला होता तो कार्पेट एरियाज दिलेला होता, म्हाडाचा एरिया दिलेला नव्हता. तुम्हाला जरी पाहिलं असेल तुम्ही कार्पेट एरिया पाहू शकता, 585 स्क्वेअर फीट एवढा हा महारेरा जो काही रेराचा कार्पेट एरिया आहे जो जाहिरातीमध्ये दिला होता. पण इथे जो म्हाडाचा ॲक्च्युअली एरिया आहे तोही तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी म्हाडाचा जो प्रॉपर एरिया आहे तो इथे तुम्ही पाहू शकता 656 स्क्वेअर फीट एवढा तो आहे. म्हणजे एवढी मोठी तफावत इथे असताना सुद्धा म्हाडाने फक्त महारेराचाच कार्पेट एरिया जाहिरातीमध्ये दिला होता. जर म्हाडाला हे जमतं तर सिडकोला का जमत नाही, हाच सगळ्यात मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. आता म्हणून कुठेतरी cidco आता नको, आपली mhadaच बरी. म्हणजे आता सिडकोची आम्ही नाद करणार नाही, आम्ही फक्त आता म्हाडाच्याच घरांची वाट बघणार आहे, म्हाडामध्येच अर्ज करणार आहे आणि आता आम्हाला mhadaच चांगली वाटायला लागलेली आहे असं अनेकांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी हे कंपॅरिझनचं जे काही वाक्य आहे, जे काही बोलले त्याच अनुषंगाने मला हा व्हिडिओ बनवायचा वाटला की नाही, खरंच इथे खूप खूप मोठी तफावत आहे आणि शासनाने कुठेतरी या दोनही संस्थांना एकत्रित करून चर्चा करून विचारविमर्श करून या सिडकोच्या घराच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्यात कशा ठेवता येतील यावरती विचार मंथन करणं अतिशय आवश्यक आहे. अन्यथा शासनाचं सुद्धा यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड नुकसान होऊ शकतं, त्याशिवाय सर्वसामान्य जनतेचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड नुकसान होऊ शकतं. इथे फक्त फायदा एकाचाच होऊ शकतो, ते म्हणजे कंत्राटदार. ज्यांना हे घरं विकण्याचं कंत्राट मिळालं, ज्यांना हे घरं बनवण्याचं कंत्राट मिळालं, तेच कुठेतरी आपल्या तुंबड्या भरतील आणि घरं देणारा आणि घरं घेणारा दोघांना इथे आर्थिक नुकसान होऊ शकतं. आणि म्हणून कुठेतरी खरोखरच जर शासनाला किंवा जर सिडकोला ही घरे विकायची असतील तर नक्कीच त्या त्या उत्पन्न गटानुसार त्या त्या उत्पन्न गटातील व्यक्तीला ते घरं परवडतात का हा विचार करणं आवश्यक आहे. अन्यथा EWSची खारघरची घरे, जे खारघर बस टर्मिनल आहे त्या ठिकाणची EWSची घरे जी 49 लाखाला आहेत ती खरंच EWSची लोकं घेऊ शकतील का?
ज्या अर्थी त्यांचं उत्पन्नच 25,000 आहे, 26,000 आहे, 30,000 आहे, 40,000 आहे, ती लोकं 49 लाखाचं घर कसं घेऊ शकतील याचा साधा विचार करणंसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये याच्यावरती चांगल्या प्रकारे विचारविमर्श करून याच्यावरती धोरण बनवणं आवश्यक आहे. फक्त भाषणामध्ये सांगून किंवा न्यूज रिपोर्टमध्ये सांगून किंवा मीडियासमोर सांगून त्याचं काहीच होणार नाही आहे. त्याचं एक धोरण बनवणं आवश्यक आहे, धोरणात्मक निर्णय घेणं आवश्यक आहे. तरच आणि तरच कुठेतरी विकणारा आणि घेणारा हे दोघंही खुश असू शकतील, अन्यथा मात्र इथे दोघांचंही प्रचंड नुकसान होऊ शकतं. दुसऱ्या अर्थाने काय तर शासनाचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान होऊ शकतं आणि ते टाळण्यासाठी या घरांच्या किमती आणि उत्पन्न गट याचा कुठेतरी मेळ साधणं अतिशय आवश्यक आहे. अन्यथा गड्या आपली म्हाडाच बरी हाच विचार करून सगळे अर्जदार पुन्हा म्हाडाकडे वळतील आणि पुन्हा सिडकोची घरे ही रिकामी राहतील, यात मात्र शंकाच नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.